आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाची सर्वसाधारण सभा शासकीय विश्रामगृह संगमनेर येथे मावळते अध्यक्ष चंद्रकांत महाले यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. यामध्ये मागील वर्षी संघटनेने घेतलेल्या कार्यक्रमांवर चर्चा झाली व पुढील वर्षात घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून सन 2025 करता नवीन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली आहे. संस्थापक अध्यक्ष शकीलभाई शेख व पंचमंडळ यांनी अध्यक्ष म्हणून सुशांत सातपुते, कार्याध्यक्ष संजय आहिरे, उपाध्यक्ष जनसंवाद चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप, रामा लोखंडे, ओंकार सस्कर, सचिव संदीप सातपुते, सहसचिव हुसेन पटेल, खजिनदार राजू शेख, जिजाबा हसे यांची निवड करण्यात आली असून प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत महाले, सलीम शेख, सल्लागार यादवराव पावसे, किशोर कालडा, राजेंद्र थेटे, किशोर डोंगरे, रत्नाकर सातपुते, योगेश रातडिया, वसंत बंदावणे, तर कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट संग्राम जोंधळे यांची निवड करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या या पत्रकार संघाने आजपर्यंत विविध उपक्रम राबवले असून सामाजिक एकोपा, रक्तदान शिबिर, दंत तपासणी शिबिर, आरोग्यविषयक मोफत शिबिरे, रस्ते सुरक्षा अभियान, एक गाव एक गणपती असे सामाजिकताचे कार्यक्रम अनेक वेळा घेतले आहेत. यापुढेही कामे पत्रकार संघाच्या वतीनं सुरूच राहतील असे आश्वासन नूतन पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. याप्रसंगी संघटनेचे सदस्य दिनेश बांगर, रामचंद्र कपिले, सचिन भागवत, हरिभाऊ मंडलिक, आनंद समुद्र उपस्थित होते.